चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. पहा, तुम्ही जर कुठल्याही परीक्षेची तयारी करत असाल, मग आपली शालेय स्पर्धा असतील, शालेय स्पर्धा असो किंवा त्यानंतर तुम्हाला पोलीस भरती असो, त्यानंतर तुमची भविष्यातली MPSC असो, त्यानंतर इतर सरळ सेवा असो किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल, मग शालेय स्पर्धेमध्ये जर गेलात तर नवोदय नावाची परीक्षा असेल, MMS असेल, NMS असेल, अशा कुठल्याही जर परीक्षेची तयारी करत असेल त्याच्यासाठी महत्त्वाचा असणारा जो विषय आहे त्या विषयाचं नाव आहे बुद्धिमत्ता. आणि या बुद्धिमत्तेमधला आपण मानसिक क्षमता चाचणी यामधला हा जो वेगळा घटक आहे, वेगळे पद शोधा, जो आकृत्यावरती डायग्रामवरती हमेशा प्रश्न या घटकावरती या अगोदरच्या परीक्षेत विचारले गेलेले आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असणारा नवोदय परीक्षेसाठी हा एक महत्त्वाचा घटक आपण या ठिकाणी आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. येणाऱ्या काळात जे पुढचे महत्त्वाचे असणार आहेत प्रकरणं नवोदय परीक्षेची, त्याच्यानंतर NMS असेल, MMS असेल, अशा कुठल्याही परीक्षेची व इतर सर्व सरळ परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्व माहिती मिळाल्या जाईल. मग आता काय म्हणते, या ठिकाणी आपल्याला वेगळे पद शोधायचे. काय म्हणते रे, वेगळे पद शोधा. मग वेगळे पद शोधत असताना आपल्याला या सर्वप्रथम आकृतींचं काय करायचंय, निरीक्षण करून याच्यामधली वेगळी असणारी आकृती आपल्याला दिलेल्या पर्यायामधून निवडायची. मग पहा, निरीक्षण करत असताना तुम्हाला एक चार अक्षरं दिसत आहेत. चार अक्षर कोणते दिसत आहेत, एक दिसतंय P Q R आणि S, इथं पण दिसतंय P Q R आणि S, इथं पण दिसतंय P Q आणि R S. हे तिन्ही एक चौकोन आहे, या चौकोनामध्ये एक वर्तुळ आहे आणि या वर्तुळावरती त्या ठिकाणी काही बिंदू निश्चित केलेले आहेत आणि या बिंदूत निश्चित केलेल्या ठिकाणाला नाव दिलेले आहेत आणि याच्यामधील वेगळा घटक कोणता असेल म्हणते. लक्षात घ्या, सुरुवातीला या अक्षरांचा जर क्रम पाहिला तर P हे सुरुवातीचं अक्षर आहे, मग P चा क्रमांक आहे 16. मग P च्या नंतर कोणतं अक्षर दिलं रे, तर P च्या नंतरचं अक्षर कोणतं आहे, तर P च्या नंतर अक्षर आहे Q, Q च्या नंतर कोणतं अक्षर आहे R, आणि R नंतर अक्षर कोणतं आहे S. चलो तो संबंधित P, P नंतर काय आहे रे Q, Q नंतर काय आहे R, R नंतर काय आहे S. Okay, चला इथं पण सेम P, P नंतर Q, Q नंतर काय R, R नंतर काय S, तो संबंध या ठिकाणी P नंतर काय रे Q, Q नंतर काय रे R, R नंतर काय S. मग आपल्याला दिसत असेल दिलेल्या आकृतीमध्ये अशा प्रकारे मिळते प्रतिघटीवत आणि घटीवत, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. मग तुम्हाला दिलेल्या आकृतीमध्ये या ठिकाणी काय करते अशा प्रकारे फिरताना दिसत आहे आणि इथं अशा प्रकारे फिरताना दिसत आहे. मग या आकृतीचा पाहिलं फिरण्याची त्या ठिकाणी अशा प्रकारे फिरते, इथं पण अशा प्रकारे, इथं पण या बाण जे दर्शवलं आहे त्याप्रमाणे. आणि पर्याय क्रमांक 1 मध्ये जर आपण पाहिलं तर तो काय करतोय या दिशेने फिरतो आहे.
म्हणजेच तो <coughs> कोणत्या दिशेने फिरतो आहे तर घटीवत दिशेने फिरतो आहे आणि बाकीचे कोणते तर प्रतिघटीवत दिशेने फिरताना दिसत आहेत. ओके, चला क्लिअर. घड्याळाच्या काट्याची दिशा, घड्याळाच्या काट्याची विरुद्ध दिशा याला आपण असं म्हटल्या जात असतं. ओके, चला ही काय आहे घड्याळाच्या काट्याची फिरण्याची दिशा. चला पुढचा प्रश्न. तर याच्यात पण काय करायचं तुम्हाला वेगळा घटक निवडायचा आहे, वेगळा घटक निवडायचा आहे. मग वेगळा घटक निवडत असताना सर्वप्रथम आकृत्यांकडे जर आपण बघितलं ए, बी, सी आणि डी ह्या चार आकृत्या दिलेल्या आहेत. चारही आकृत्यामध्ये एका चौकोनामध्ये ही आकृत्यांचं दृश्य दिलेलं दिसतंय. मग पहा आपण जर पाहिलं 1, 2, 3, 3 कोन असणारी ही एक त्रिकोणाची आकृती आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. ह्याला किती आहेत? याला 5 कोन आहेत. याला किती आहेत रे? तर 3 आहेत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. याला किती आहेत? 6 आहेत. चला त्याच्यानंतर ह्याला किती आहेत पहा, 1, 2, 3 आणि 4. याला किती आहेत? 4. मग लक्षात घ्या ह्याला किती आहेत पहा, 1, 2, 3, 4, 5. मधल्याला किती आहेत रे? 5. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. ह्याला किती आहेत? 7 आहेत. याला किती आहेत मग? याला आहेत 4. याला किती आहेत? 4. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. याला किती आहेत भाऊ? 6. मग याच्यात बघ वरच्या याला किती होते? 4. मधल्याला किती आहेत? 6. म्हणजे 4 पेक्षा आकडा काय आहे तो मोठा आहे. म्हणजे बाहेरच्या आकृतीपेक्षा मधल्या आकृतीचे कोन काय आहेत? जास्तीचे आहेत. इथं पण 6, इथं किती आहेत? 4. चला इथं 5 आणि इथं किती आहेत? 7. म्हणजे ह्याच्यापेक्षा हे काय जास्त आहेत, ह्याच्यापेक्षा हे काय आहेत? कमी आहेत, ह्याच्यापेक्षा हे काय आहेत? जास्त आहेत. मग आता पहा ह्या बाहेरच्या आकृतीपेक्षा हे काय आहेत रे? हे बाहेरच्या आकृतीपेक्षा काय आहेत? हे जास्तीचे आहेत, हे पण बाहेरच्या आकृतीपेक्षा जास्तीचे आहेत, पण हे बाहेरच्या आकृतीपेक्षा कमी आहेत, हे बाहेरच्या आकृतीपेक्षा जास्त आहेत. म्हणून वेगळा घटक, विसंगत घटक कोणता असेल तर पर्याय क्रमांक 3 हा आपल्याला ओळखता आला पाहिजे. तो कुठल्या प्रकारचा वेगळा घटक आपल्याला विचारू इच्छित आहे. क्लिअर? चालायचंय पुढं. ओके, भाग समजायलाय, बोलत चला. चला पुढचा प्रश्न तो सेम. काय ओळखायचा आपल्याला? वेगळा घटक ओळखायचा आहे. काय ओळखायचा आहे? वेगळा घटक या ठिकाणी तुम्हाला ओळखायचा आहे. चला बघा बरं जमते का? पहा एकदम सोपा प्रश्न. आता याचं उत्तर प्रत्येकाला येणं अपेक्षितच आहे. का अपेक्षित आहे रे? पहा वर्तुळामध्ये वर्तुळ म्हणजे त्याच आकृतीसारखी त्याच आकृतीत छोटी आकृती. चला इथं त्याच आकृतीसारखी त्या आकृतीमध्ये छोटी आकृती. इथं जर गेलो तर मात्र इथं काय आहे? वेगळं आहे. आणि या तिन्ही पण ठिकाणी काय आहे? सारख्या प्रमाणाची आकृती जशी बाहेरील बाजूला आहे तशाला तशीच आतल्या बाजूला आहे. म्हणून हा काय आहे तर पर्याय क्रमांक 3 हा विसंगत घटक, वेगळा घटक आहे. क्लिअर? ओके, घ्या पुढचा प्रश्न. KIT, TIK, ITK, IK आणि C. Okay, चलो बोला पटपट फास्ट. पहा याच्यात काय दिसतंय तर अक्षर तुम्हाला KIT, काय दिसतंय KIT, इथं पण TIK, इथं ITK आणि इथं IC IKC. आता पहा हा C कुठं आला रे, याच्यात C आहे का, याच्यात आहे का, याच्यात आहे का? नाही. या तिन्ही पण आकृत्यामध्ये C नावाचा अक्षर त्या ठिकाणी नव्हता, चौथ्या आकृतीत आला, म्हणून ही आकृती काय आहे, वेगळी घटक आहे, विसंगत घटक आहे. एकदम सोपा प्रकारे उद्याच्या भागात आपल्याला गणित सुद्धा पाहायचं आहे. क्लिअर? चला पुढे पहा, A B C आणि D दिलेल्या आकृतीमध्ये वेगळा घटक विसंगत घटक कोणता असेल? चला फास्ट, एकदम सोपं उत्तर आहे. काय असणार आहे याचं उत्तर? प्रश्नाचं उत्तर बी असणार आहे. हा जो या ठिकाणी तुम्हाला हा भाग दिसतोय यालाच अटॅच काय केलेला आहे, डार्क भाग केलेला आहे. याच्यात काय केलेलं आहे, याच्यात पण हा जो भाग दिसतोय त्याला हा अटॅच आहे, हा जो भाग दिसतोय याला हा भाग अटॅच आहे. मात्र इथं काय केलंय, ह्या चौकोन जे म्हणजे प्लेन आहे या ठिकाणी कोन या ठिकाणच्या बाजूला काय केलेला आहे, वेगळा आहे, म्हणून विसंगत घटक वेगळा घटक कोणता असेल तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. हा, असेच प्रश्न या अगोदरच्या परीक्षेला विचारले गेलेले आहेत, भविष्यातही अशाच प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. चलायचं पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पहा चला फास्ट देखो. हा इतरही स्पर्धा परीक्षेला हा प्रश्न आलेला आहे. किती सोपा कार्यक्रम आहे पहा. आता हा काय मधल्या वर्तुळातून बाण काढलेला आहे, याही मधल्या वर्तुळातून बाण काढलाय, याही मधल्या वर्तुळामध्ये बाण काढलाय. मात्र या ठिकाणी काय केलंय, हा विसंगत घटक आहे, वेगळा घटक आहे. एकदम सोपा कार्यक्रम आहे, नजरेनं कार्यक्रम चालवायचा आहे. ओके बाळा, लक्षात येते? चल पाय पड माय. हो हा, चला विसंगत घटक वेगळा घटक कोणता असेल? एकदम सोपा प्रकारे, काहीच नाही याच्यात पाहण्यासारखं आहे का नाही? चला बरं, वेगळा घटक ओळखा. यामधील दिलेल्या चार आकृत्यामधला वेगळा घटक तुम्हाला ओळखायचा आहे. वेगळा घटक तुम्हाला या ठिकाणी ओळखायचा आहे. पहा ही जी या ठिकाणी घड्याळ सारखं दिसतंय आणि याचा इकडे काय आहे, बाहेरील बाजूला बाण आहे, ह्याच्या पण काय आहे, बाहेरील बाजूला बाण आहे. मग आता याच्यात कोणाचा फरक दिसतोय का रे? ह्याच्यात 90 अंश, ह्याच्यात 90 अंश, ह्याच्यात 90 अंश असं म्हणता येईल का तुला? नाही. ह्याच्यात काय केलंय, हा जो बाण आहे हो अशा प्रकारचा घेतलाय, तो बाहेरील बाजूला घेतलेला नाही, म्हणून हा काय द्यायचा आपल्याला पर्याय क्रमांक 3 विसंगत घटक आहे, वेगळा घटक आहे. ह्याला कोण होतोय आपल्याला असं म्हणता येणार नाही, म्हणून याचं उत्तर द्यायचं तुम्हाला पर्याय क्रमांक 3च. क्लिअर? चला पुढे पहा, ए बी सी आणि डी दिलेल्या याच्यामध्ये विसंगत आकृती कोणती असेल? लगाव ताकद.
विसंगत किंवा वेगळा या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. ओके, पहा दिलेल्या आकृतीत काय रे, तर या ठिकाणी तुम्हाला पहा, या ठिकाणी एक त्रिकोण दिसतोय. काय दिसतोय? हा त्रिकोण दिसतोय. मग या त्रिकोणामध्ये काय होतंय तर पहा, या त्रिकोणामध्ये एकूण 3 आकृत्या दिसतात. मग या त्रिकोणाला 3 बाजू आहेत, तर इथे बाहेर वर्तुळ किती दिलेले आहेत? 3. चला याला किती कोन आहेत? 4 कोन. तर 1 2 आणि 3. इथं काय दिलेले आहेत? 4 बाजू आहेत पण 3च वर्तुळ दिले. चला बघूया तिथं. इथं काय 1 2 3 आणि 4, 1 2 3 आणि 4. ओके, म्हणजे पहा इथं 3 म्हणजे आकृती आहे त्रिकोणाची, त्याला 3 कोन असतात. 3 कोनाच्या बदल्यामध्ये 3 वर्तुळ. इथं 4 दिलेले आहेत, 4च्या मध्ये काय 3, म्हणजे याचं निश्चित उत्तर 2 उत्तर असणार आहे. पुढं पहा याला 4 कोन आहेत, 4 कोन 4 वर्तुळ, 1 2 3 4 आणि 5, 1 2 3 4 आणि 5. म्हणजे या ठिकाणी वर्तुळामध्ये ज्या आकृती आहेत, ज्या आकृतीला जेवढे कोन आहेत तेवढेच वर्तुळ बाहेरच्या बाजूला दिलेले आहेत. मात्र पर्याय क्रमांक बी मध्ये 4 कोन असून सुद्धा वर्तुळ किती दिलेले आहेत तर फक्त 3च दिलेले आहेत, म्हणून तो काय विसंगत घटक आहे, वेगळा घटक आहे. क्लिअर? चला पुढं. हा एकाच प्रकारचे आपण या ठिकाणी उदाहरण बघतो आहेत, वेगळा घटक. हा चला मग लक्षात घ्यायचंय. आता पहा दिलेल्या आकृतीमध्ये 1 2 3 आणि 4, 4 रेषापासून ही काय बनली? आकृती बनली. 1 2 3 आणि 4 या ही 4 रेषापासून ही आकृती बनली. त्याच्यानंतर पहा 1 2 3 आणि 4 या ही 4 रेषापासून ही आकृती बनली. मात्र या ठिकाणी किती रेषांचा वापर करून 1 2 3 4 आणि 5 केलाय. बाकी सर्व आकृत्यांमध्ये 4 4 4 चा वापर केलेला आहे. आणि पर्याय क्रमांक डी म्हणजे चौथ्या पर्यायामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला 6 आकृत्यांचा वापर केलेला दिसतोय. म्हणून हा काय आहे तर वेगळा घटक आहे, विसंगत घटक आहे. क्लिअर? चलायचंय पुढं बघा. हा ह्याच्यामध्ये वेगळा घटक असा. आता लक्षात घ्या, ह्या त्रिकोणाला काय करायचं, एकदम सोपी पद्धत आहे. हा जो त्रिकोण आहे, मी जर हा त्रिकोण अशा प्रकारे जर फिरवला, हे जर टोक वरच्या बाजूला नेलं तर हा कोन काय होईल, ही जी काळी रेष आहे ही अशा प्रकारे येईल. आणि ही जर इकडे फिरवली, हा जर असा सरळ केला तर ही रेष अशा प्रकारे येईल. हा ऑलरेडी सरळच आहे म्हणजे ही अशी आहे, आणि ह्याला जर असं केलं तर ही अशी येईल. म्हणजे या कोपऱ्यामध्ये हिची पण रेष येते, हिची पण येते आणि हिची पण येते, पण यात कोणतीची नाही. तर या दिलेल्या या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 या आकृतीचा काय आहे, हा विसंगतपणा आहे, वेगळेपण आहे. क्लिअर? बोलत चला. समजतंय? समजतंय का? तू आता बोलला तर पुढचा व्हिडिओ जगात नंबर 1 पुन्हा आणू.
पहा, याच्यामधील वेगळा घटक आपल्याला ओळखायचा आहे. मग वेगळा घटक ओळखत असताना याच्यामध्ये बघा RUN ही अक्षर दिलेत. कोणती दिलेत रे? RUN, RUN तेच अक्षर पुन्हा दिले, RUN तेच अक्षर पुन्हा दिले. मग याच्यात एकटंच के कशाला आणला रे ना, म्हणून हा वेगळा आहे. काय? म्हणूनच हा वेगळा घटक आहे, विसंगत घटक आहे. अशा प्रकारे आपल्याला हा विसंगत घटकपणा, त्याचा वेगळेपणा त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक प्रश्नामध्ये लगेच ओळखायचा. चला पहा, बैलगाडी आहे, ही सायकल आहे, हे एक जहाज आहे आणि हा एक टांग्याच प्रकारचा आहे. टांगा म्हणजे माणूस चालवत असतो. पहा जसा टांगा नाही, त्याला दुसराच एक शब्द आहे. पहिले शहरामध्ये असाच कार्यक्रम होता, मागं दोघं जण बसू शकतात, ह्या इथं ड्रायव्हर सायकल चालवणारा बसू शकतो, याच्यावर पॅसेंजर चालायचे पहिले. क्लिअर? मग आता याच्यावर पॅसेंजर चालायचे, इथे एक माणूस ही सायकल चालवायचा, दोन माणसाला मागं बसून ठेवायचा. गेलाच नंतर टांगा आला बापा, माणसाला चालवून आहे ना, मग घोडं पुढं पळू लागलं, हे त्याच्यात मागून बसू लागले. चल पहा, आता हे जर पाहिलं आपण, बैलगाडी कशावर चलती रे? तर बैलगाडी रस्त्यावर तर चलते, जमिनीवर चलते. कशावर चलते? ही जमिनीवर चलते. सायकल कशावर चलती रे? रस्त्यावर चालते, जमिनीवर चालते, प्लेन जागेवर चालते. मात्र जहाज हे कशात चलते? पाण्यात. जहाज हे कशात चालते? पाण्यात. आणि हे पण कशानं चालते? तर रोडवर किंवा जमिनीवर चालते. हा एकमेव पर्याय क्रमांक 3 मधला जो आहे जहाज, हे जहाज एकमेव असा आहे जे की पाणी सोडून बाकी कशामध्येही चालणार नाही, म्हणून याचा विसंगतपणा आहे, वेगळेपणा आहे. चला लक्षात घ्यायचंय. चलायचंय पुढच्या प्रश्नाकडे. चला वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. पहा या ठिकाणी विसंगत घटक कोणता, वेगळा घटक कोणता ओळखायचा आहे. आता पहा सामान्य प्रश्न आहे, म्हणजे एक सोपा प्रश्न आहे. आता या ठिकाणी काय केलेलं आहे, हा जो कोन दिलेला आहे तो या ठिकाणी दिलेला आहे आणि हा कोन काय केला इथं दिला आहे, बाकी सर्वांना काय केला आहे इथं असते. म्हणून याचा विसंगत घटक काय, वेगळा घटक कोणता, तर पर्याय क्रमांक 2. चला पुढची डायग्राम, शेवटचा प्रश्न आहे, हा तुम्हाला सोडवायचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करून ठेवायचं आहे. पुढच्या भागामध्ये आपण हा भाग त्या ठिकाणी कंटिन्यू करणार आहोत. चला थांबूयात, सर्वांना शुभेच्छा.